4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. दत्त जयंतीला पारायण कधी सुरू करावं या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये चला जाणून घेऊया. दत्त जयंती ही भगवान दत्तात्रेयांची जयंती यंदा 4 डिसेंबर रोजी आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष शुक्ल त्रयोदशीला ही तिथी येते. दत्त जयंतीच्या दिवशी श्री गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं करणं अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं. पारायण दत्त जयंतीच्या एक दिवस आधी सुरू करावं, जेणेकरून दत्त जयंतीच्या दिवशी शेवटचा अध्याय असेल, जो सप्तम किंवा तृतीय दिवस म्हणून पूर्ण होईल. आता पारायणाचे 2 प्रकार आहेत, एक साप्ताहिक पारायण आणि एक त्रिसप्तक पारायण. साप्ताहिक पारायण 7 दिवसाचं असतं, जे तुम्ही 27 नोव्हेंबर रोजी सुरू करू शकता. त्रिसप्तक पारायण 3 दिवसाचं असतं, जे 1 डिसेंबर रोजी सुरू करावं. आता 7 दिवसाचं पारायण करताना 27 नोव्हेंबर रोजी गुरुवार आहे, हा उत्तम दिवस मानला गेला आहे. आता हे साप्ताहिक पारायण कसं करायचं, तर पहिल्या दिवशी म्हणजे 27 नोव्हेंबरला गुरुवारी अध्याय 1 ते 7 वाचावा. दुसऱ्या दिवशी 28 नोव्हेंबरला शुक्रवार आहे, या दिवशी अध्याय 8 ते 14 वाचावा. 29 नोव्हेंबरला शनिवारी अध्याय 15 ते 21 वाचावा. चौथ्या दिवशी 30 नोव्हेंबरला रविवारी अध्याय 22 ते 28 वाचावा. पाचव्या दिवशी 1 डिसेंबरला सोमवारी अध्याय नंबर 29 ते 35 वाचावा. त्यानंतर सहाव्या दिवशी 2 डिसेंबरला मंगळवारी अध्याय नंबर 36 ते 42 वाचावा. सातव्या दिवशी 3 डिसेंबरला बुधवार आहे आणि या दिवशी 43 ते 52 अध्याय वाचावा. 4 डिसेंबर रोजी गुरुवारी दत्त जयंती आहे आणि गुरुवारी दत्त जयंती आल्यानं हा दिवस अधिकच उत्तम ठरतोय. या दिवशी 53वा अध्याय वाचून आणि दत्त महात्म्य वाचून पारायणाची समाप्ती करावी. अध्याय 52 हा 3 डिसेंबरला पूर्ण होतो. अध्याय 52 हा दत्त जयंतीच्या दिवशी 4 डिसेंबरला सकाळी किंवा संध्याकाळी पूर्ण करावा. आता त्रिसप्तक पारायण म्हणजे 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर 1 डिसेंबरला सोमवारी हे पारायण सुरू करावं. यावेळी अध्याय 1 ते 18 वाचावा. दुसऱ्या दिवशी 2 डिसेंबरला मंगळवारी अध्याय 19 ते 36 वाचावा. तिसऱ्या दिवशी 3 डिसेंबरला बुधवारी अध्याय 37 ते 53 वाचावा. दत्त जयंतीला 4 डिसेंबर रोजी पारायणाची समाप्ती करावी, पूजा करावी आणि दर्शन घ्यावं. पारायणाचे नियम म्हणजे पहिल्या दिवशी सकाळी स्नान करून दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीसमोर संकल्प घ्यावा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी पारायण करावं. खिचडी, दूध, फळं ठेवावी. दत्तमाळेने श्री गुरुदेव दत्त असा 108 वेळा जप करावा.
शेवटच्या दिवशी दत्त जयंतीला अभिषेक, आरती, ब्राह्मण भोजन या पद्धतीने पूजन करावं. आता आधी सांगितल्याप्रमाणे 7 दिवसाचं पारायण करायचं असेल तर 27 नोव्हेंबरला सुरू करून 4 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी समाप्ती करावी आणि 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर 1 डिसेंबरला हे पारायण सुरू करावं आणि 4 डिसेंबर रोजी दत्त जयंतीच्या दिवशी त्याची समाप्ती करावी. श्री गुरुचरित्र हे श्री दत्तात्रय परंपरेचे महाग्रंथ मानले गेले. याचे नियमित पारायण, श्रवण किंवा मनन केल्यानं आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक शिवाय भौतिक सर्व स्तरावर लाभ होतात. आता आध्यात्मिक फायदे कसे? तर श्री नृसिंह सरस्वती जे दत्तावतार आहेत स्वतः सांगतात, जो माझे चरित्र ऐकेल त्याला मी स्वतः दर्शन देऊन कृपा करेन. हे 52व्या अध्यायात आहे. त्यानंतर अध्याय 53च्या पारायणानं 7 जन्माची पापं नष्ट होऊन मोक्षमार्ग सुकर होतो असं सांगितलं जातं. दररोज पारायण केल्यानं दत्तात्रेयांची ऊर्जा घरात येते, तर जप, ध्यान, मंत्रसिद्धी लवकर येते. याचबरोबर चिंता, तणाव, भीती नाहीशी होते असे मानसिक फायदे होतात. रोज वाचन केल्यानं बुद्धी तीक्ष्ण होते. श्री गुरुदेव दत्त या नामजपानं मन पवित्र राहतं आणि नकारात्मक विचार दूर राहतात. एवढंच नाही तर शारीरिक फायदेसुद्धा होतात. पारायणादरम्यान खिचडी, प्रसाद आणि उपवास केल्यानं शरीर डिटॉक्स होतं. अनेक भक्तांचे अनुभव आहेत की त्यांना त्वचा रोग, मानसिक आजार, अपत्यहीनता बरी झाली आहे. गुरुचरित्रात आयुर्वेदिक उपचार सांगितले आहेत, त्यामुळे सुद्धा अनेकांचं आयुष्य वाढलंय. तर 14व्या अध्यायात सांगितलंय की व्यापारी नामधारकाला गुरुकृपेनं धनप्राप्ती झाली, त्याला आर्थिक संकटातून मुक्ती मिळाली. 21व्या अध्यायात गृहस्थाश्रमी सुखाचं वर्णन केलंय, ज्यात कौटुंबिक सुख आहे. 35व्या अध्यायात अपत्यप्राप्तीचे व्रत आहे. तर अध्याय 40मध्ये शत्रूंचा नाश होऊन संरक्षण मिळण्याचं सांगितलं गेलंय. नोकरी आणि व्यवसायात यश हवं असेल तर रोज सकाळी एक अध्याय वाचल्यानं कार्यसिद्धी होते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. एवढंच नाही तर या विशिष्ट पारायणानं सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि दत्तदर्शनसुद्धा होतं. गुरुवारचं व्रत किंवा पारायण केल्यानं गुरुकृपा होते आणि यश प्राप्ती होते. शिवाय 41 दिवस सतत पारायण केल्यानं सिद्धी प्राप्त होते. एक अध्याय रोज वाचन केल्यानं सतत संरक्षण मिळतं आणि घरात शांतताही येते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं झालं तर नामजपामुळे डोपामाइन आणि सेरोटॉनिन वाढते, ज्यामुळे आनंद वाढतो. पारायण केल्यानं मेडिटेशन वाढतं, तणाव कमी होतो. सामुदायिक श्रवण केल्यानं कौटुंबिक एकता वाढते. असे बरेच भक्त आहेत ज्यांना याची प्रचिती आली आहे. आता गुरुचरित्र का वाचावं? तर श्री गुरुचरित्र हे दत्तात्रेयांचे जिवंत स्वरूप आहे. ज्यांच्या घरी हे ग्रंथ आहे तिथे दत्तात्रेय वास करतात असं श्री नृसिंह सरस्वती सांगतात.
एकदा वाचल्यानं शांती मिळते, सतत वाचल्यानं कृपा होते, तर सप्ताह केल्यानं दर्शन मिळतं. तर आजपासूनच एक अध्याय सुरू करा. शिवाय दत्त जयंतीपर्यंत पारायण करायचं असेल तर आधी सांगितल्याप्रमाणे माहिती मिळवा आणि त्याचं पालन करा. योग्य नियमांचं पालन करून जर तुम्हीही दत्तपारायण केलं तर नक्कीच तुम्हालाही फरक जाणवेल. काही विशिष्ट मनोकामना असेल तर सांगा, त्यानुसार विशेष पारायणाचे उपाय आपण करू शकता. श्री गुरुचरित्र पारायण हे धार्मिक ग्रंथ असले तरी त्यातील पारायण, नामजप, व्रत, प्रसाद त्याचे वैज्ञानिक परिणाम आता न्यूरोसायन्स, सायकोलॉजी, फिजिओलॉजी यातही सिद्ध होत आहेत. तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र पारायणाचे असे काही अनुभव आलेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दत्तजयंतीनिमित्त तुम्ही सुद्धा पारायण करून इच्छित असाल तर तुम्ही कोणत्या पद्धतीचं पारायण करणार आहात हेही शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.